आणि याच santosh deshmukh हत्येप्रकरणी वाल्मिक कराडवर गुन्हा का दाखल होत नाही हा प्रश्न फक्त विरोधी पक्षाच्याच नाही तर सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनीही विधिमंडळात उपस्थित केलाय. बीडमधील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय. पण वाल्मिक कराडची बीडमधली दहशत आणि त्याला असलेला राजकीय पाठिंबा यामुळेच त्याच्यावर कारवाई होत नसल्याचा दावा अनेक आमदार करतायत. हा वाल्मिक कराड नेमका आहे कोण? बीडमध्ये त्याचं साम्राज्य कसं पसरलंय? त्याला कुणाचा आशीर्वाद आहे? आणि santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर आरोप का होत आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा NDTV मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
Valmik Karad माजी नगराध्यक्ष परळी, खंडणी प्रकरणातला आरोपी आणि धनंजय मुंडेंचा राईट हँड.
कुठे रे ते ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड.
santosh deshmukh हत्या प्रकरणात संशयाची सुई सध्या वाल्मिक कराड या नावाभोवती फिरते, कारण विरोधी पक्षाच्या नेत्यांसोबतच सत्ताधारी आमदारांनीही या प्रकरणाचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच असल्याचा आरोप केलाय. वाल्मिक कराड परळी नगर परिषदेचा माजी नगराध्यक्ष आहे. परळी मतदारसंघात तो धनंजय मुंडेंचा कारभार बघतो. यापूर्वीही काही गुन्ह्यांमध्ये त्याचा सहभाग होता. धनंजय मुंडेचं राजकारण सुरू झालं तेव्हापासून वाल्मिक कराड त्यांच्यासोबत सावलीसारखा उभा असतो. धनंजय मुंडेंचे जिल्ह्यातील सरकारी आणि सामाजिक कार्यक्रम कराडच बघतो. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना बीडमध्ये वाल्मिक कराडचा दरारा असायचा.
एक इंच सोडा अध्यक्ष महोदय, एक mm सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो. इतका बेरहमीने मारला त्याला, किती बेरहमीने मारला जरा बघा ना अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, जो मारहाण करताना त्याला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याला दाखवलाय. व्हिडिओ कॉल कोणाला दाखवलाय हे चौकशीत आलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
ह्याला अटक अधिवेशन संपल्याच्या आधी झाली पाहिजे. कारण का अध्यक्ष महोदय, हे लोक केस तोडण्यामध्ये, बाकीच्या काय गोष्टी करण्यामध्ये हे लोक माहीर आहेत.
अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झालाय. याच अवादा कंपनीच्या परिसरात वाल्मिक कराडचे निकटवर्तीय खंडणी मागण्यासाठी आले होते. त्याचवेळी मस्साजोग गावातल्या वॉचमनला कराडच्या निकटवर्तीयांनी मारहाण केली. santosh deshmukh यांनी या प्रकरणात मध्यस्थी केल्यानंतर त्यात वाद झाला होता. त्याचाच राग मनात धरून santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली असा आरोप आहे. त्यामुळे वाल्मिक कराडवर खंडणीच्या प्रकरणासोबतच हत्येच्या प्रकरणातही गुन्हा दाखल करण्याची मागणी होती.
फोन आला, शिंदे त्या घुलेच्या फोनवरनं कोणाशी बोलला? वाल्मिक कराडशी. वाल्मिक कराड फोनवर बोलतो, शिंदेशी बोलतो. 2 कोटीचं सेटलमेंट असतं, ते 2 कोटीचं सेटलमेंट काय होतं नाही होतं ते मला माहित नाही, पण तुम्ही त्या 2 कोटीचं तक्रार घेतलेली आहे. म्हणजे ऍट the end कुठे येतं हे? तर हे खंडणीवर येतं. खंडणीमध्ये आपण वाल्मिक कराडला आरोपी केलाय. अजून पोलिसांनी 302चा आरोप वाल्मिक कराडवर का नाही ठेवला? म्हणजे परळीमध्ये तर म्हणजे ते म्हणतात ना, सुजा बच्चे नाही तो गब्बर सिंग आएगा, तसं झालंय. सुजा बच्चे नाही तो वाल्मिक आएगा. या वाल्मिकचा बाप कोण आहे? वाल्मिक नाही आहे. या वाल्मिकचा बाप कोण आहे?
वाल्मिक कराडचे अवैध धंदे असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. याआधी अनेक गुन्ह्यांमध्ये वाल्मिक कराडचा सहभाग होता, पण केवळ राजकीय दबावापोटी त्याच्यावर गुन्हा दाखल होत नसल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. आव्हाडांनी विधानसभेत वाल्मिक कराडची कुंडलीच वाचली.
सगळी सूत्र वाल्मिक कराडावर होतो. मला आश्चर्य वाटलं की कोणीही त्याचं नाव नाही घेतलं. दाऊद इब्राहिम आहे, छोटा शकील आहे. परळी शहर 3/7/2024 2 गटात फायरिंग. मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे मयत झाला. दुसऱ्या गटाचे माधव गीते जखमी झाले. वाल्मिक कराडचं नाव असताना त्याच्यावर फक्त वाल्मिकांना नाव असल्यामुळे त्याच्या कॉलरलाही हात लावण्याची हिंमत पोलिसांनी दाखवली नाही. 307 मध्ये वाल्मिक कराड आरोपी आहे, त्याच्यात बंडू मुंडे नावाचा गुत्तेदार, असाच त्याचाही मर्डर झाला तहसीलदार कार्यालयासमोर. हा पण वंजारी, मी पण वंजारी, सगळे संबंधित पण वंजारी. आणि असे मी कमीत कमी 10 मर्डर दाखवतो इथे. शोधच नाही, आता नाही आणि पता नाही. म्हणजे गँग ऑफ वासेपूरपेक्षा भयंकर आहे.
हायवा किती चालाव्यात? 300-300 हायवा, कसल्याही प्रकारचा लिलाव नसताना सुद्धा 300-300 हायवा कुणाच्या आशीर्वादाने, कोणत्या आकाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी चालतात याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे अध्यक्ष महोदय. हे फार भयानक आहे. 300 जर ते बी 10-10 टन ज्याच्यामध्ये वाळू जाती, असे अध्यक्ष महोदय 300 गाड्या रोज चालतात. त्याला रॉयल्टी नाही, त्याला पावती नाही, काय नाही, आओ जाओ आएंगे जाएंगे. दररोज अध्यक्ष महोदय काही करोड रुपये गोळा केल्याशिवाय संध्याकाळी हे लोक थांबत नाहीत. हे कोण लोक आहेत अध्यक्ष महोदय?
बीड जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकाही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच होत असल्याचा आरोप संदीप क्षीरसागर यांनी केलाय.
जात बघूनच अधिकाऱ्यांना नेमणूक देणं आणि त्यामार्फत आपली अवैध कामं करवून घेणं असा प्रकार बीड जिल्ह्यात सुरू असल्याचा त्यांचा दावा आहे.
एखादा अधिकारी आमच्या जिल्ह्यामध्ये आला, त्याचं नावापेक्षा त्याचं आडनाव काय हे बघितलं जातं. आणि जातीपातीमध्ये दोन समाजामध्ये जे तेढ निर्माण जे आमच्या जिल्ह्यामध्ये झाले या माणसामुळे झाले. कुठेही खोटे गुन्हे दाखल करायचे शेलार साहेब, वस्तुस्थिती बघा तुम्ही, कुठेही खोटे गुन्हे दाखल करायचे, हे आता कुठेतरी बंद झालं पाहिजे अध्यक्ष महोदय.
लायकी नसणाऱ्यांकडे बी ती असं दाखवणारे, म्हणजे इथं दिसतं ना ते असं घालते पिस्तोल, ज्यांच्याकडं लायसनची गरज नाही असे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, आजच कलेक्टरला सांगा आणि ह्या सगळ्यांचे पिस्तूल काढून घ्यावं. धाब्यावर बसत येत दारू पितानी बार करतेत वर.
अधिवेशन संपेपर्यंत वाल्मिक कराडला अटक झाली नाही तर बीड जिल्ह्यात उद्रेक होईल असा इशारा विरोधी पक्षाच्या आमदारांनी दिलाय.
आणि ते गाव इतकं शेलार साहेब असं गुपचूप बसलं होतं की त्यांनी मला शेलार साहेब असं सांगितलं की आम्हाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही पोलीस स्टेशन जाळून टाकू म्हणले. आणि जर ह्या वाल्मिक कराडला दादा अटक जर झाली नाही तर अधिवेशन संपल्यानंतर म्हणजे जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती होईल आणि लोक रस्त्यावर उतरायची तयारी करतात. अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्था ही सांभाळणं अवघड होऊन जाईल अध्यक्ष महोदय.
त्यामुळे वाल्मिक कराडवर हत्येच्या प्रकरणात गुन्हा दाखल होणार का, किमान खंडणीच्या गुन्ह्यात तरी त्याला अटक होणार का, की यावेळीही राजकीय दबाव आडवा येणार, बघूया. Bureau report, NDTV Marathi.